श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे रविवार आणि उद्या आहे श्रावणी दुसरा सोमवार. बोलता बोलता दोन सोमवार गेले आणि या महिन्यामध्ये म्हणजे या श्रावण महिन्यामध्ये एकूण चार सोमवार आहेत. मला वाटते दुसरा, हो दुसराच आहे हा. काही चुकत असेल तर तिथं करेक्ट करा, कारण मी कॅलेंडर तुम्हाला सांगितलं मी की पाहिलेलं नाहीये, त्यामुळं चुकून जर झालं असेल माझ्याकडून काही तर हे करा. पण माझी तर एक पूजा झाली आहे म्हणजे एकच श्रावण सोमवार झालाय, हा दुसरा श्रावणी सोमवार आहे. आणि हो, पहिली मूठ आपली तांदळाची होती, दुसराच आहे अगदी शंभर टक्के. आणि आता ही जी दुसरी शिवामूठ आहे <clears throat> ती आहे तिळाची. तर श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी वेगळ्या धान्यानी महा महादेवांच्या पिंडीवर एक साधारण ह्याला आपण म्हणतो शिवामूठ, म्हणजे धान्य वाहिलं जातं. आणि महादेवांच्या तर्फ म्हणजे वती किंवा शेतकऱ्यांच्या वती, धान्याच्या वती, शंकर पार्वती, पार्वती म्हणजे शंकरांची पत्नी आहे, त्यामुळे पार्वती मातेचे अन्नपूर्णाचं ते रूप आहे, त्यामुळे थोडंसं ती आपल्याला महादेव महादेवांवर धान्य अर्पण केल्याचं पुण्य चांगलं लाभतं आणि हे करावं. काही ठिकाणी म्हणजे आमच्या स्वतःच्या ठिकाणी शिवामूठ ही फक्त लग्न झाल्यावर पाच वर्ष वाहिली जाते. मंगळागौर सुद्धा लग्न झाल्यावर पाचच वर्ष केली जाते, मग उद्यापन केलं जातं आमच्याकडे. आणि काही ठिकाणी शिवामूठ नेहमी वाहतात. आता ती वाहिल्यानं वाईट तर काहीच होणार नाहीये, त्यामुळे श नक्की वाहा ज्यांच्याकडे प्रथा असेल. आम्ही काय करतो आता, जे मी तुम्हाला उपाय सांगते तो करत असते. आता महादेवांचा आपला हा दुसरा सोमवार आहे. काही लेडीजचा पिरियडमुळे किंवा सुतक असेल, काही काही गोष्टी असू शकतात, एक सोमवार चुकला असेल, पण दुसरा सोमवार आता आपल्याला चुकवायचा नाहीये. आत्ता जरी तुमचा मासिक धर्म आला असेल तर पुढचा तरी नक्की करा, पण एक दोन सोमवार तरी घरात घडले पाहिजेत. उपवास तर आपला असतोच असतो, म्हणजे सगळ्यांचाच असतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आपण उपवास धरतो. माझे पण श्रावणी सोमवार मी चुकवत नाही, एकादशी मी चुकवत नाही, असे काही ठराविक आहेत. बाकी आता मी आठवड्याचे जरा सध्या थांबवलेत, पण मनात खूप आहे गुरुवार धरायचा, शुक्रवार धरायचा, सूर्याचा रविवार आहे माझा म्हणून रविवार पण नाही होत काही कारणामुळे, गोळ्या औषधांमुळे. तर या सोमवारी आपल्याला काय करायचं आहे, नेहमीप्रमाणे लवकर उठायचं आहे, त्याचप्रमाणे पांढरे वस्त्र धारण करायचे आहेत, महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तिळाची शिवामूठ वाहून यायची आहे. मंदिरात जाताना आपल्याकडचे पाणी न्यायचे आहे, पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पिंडी जर तुम्ही कापड नेलं असेल तर स्वच्छ पुसा, नाहीतर नाही पुसलीत तरीही चालते. त्यानंतर भस्म लावा आणि त्यानंतर बेलपत्र वाहा. बेलपत्र वाहिल्यानंतर तिळाची शिवामूठ जी आहे ती वाहा. तिळाची शिवामूठ वाहिल्यानंतर तुम्हाला तिथेच बसून ओम नमः शिवायचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे, दिवा लावायचा आहे, केळ, राजगिरा लाडू असा नैवेद्य दाखवायचा आहे. पार्थिव शिवलिंग करण्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. तुमच्याकडे जर तुळस असेल तर या श्रावण महिन्यात अख्खा श्रावण महिना तुळस तुळशीमध्येच एक शिवलिंग बनवायचे, त्याची पूजा करायची. जशी आपण पिंडीची करतो घरातल्या शिवलिंगाची, त्याच्यावर पाणी, त्याच्यावर दूध, परत पाणी, तमाल सॉरी तमालपत्र झालं तोंडामध्ये, बेलपत्र हे सगळं व्हायचं, कापसाचं गेज वस्त्र, पांढरं फूल, आणि ती पूजा करून झाली की ती आपोआपच पाणी घालायचं त्याच्यावर, ती आपोआप पुन्हा होते. पार्थिव शिवलिंगाची पूजा केल्याने सुद्धा खूप आपल्याला पुण्य प्राप्त होते असं म्हटलं जातं. सोमवारी श्रावण महिन्याच्या तुम्ही मंदिरात तर जाताच, परत काय करायचं, जाताना एक डझन केळी किंवा राजगिरा लाडूची एक दहा बारा पाकिटं असं न्यायचं आणि जेवढे भक्त येतील त्यांना ते नैवेद्य म्हणून दाखवायचं. त्याच पद्धतीनं बर्फाचं शिवलिंग महादेवांना थंडावा, गार हे खूप जास्त आवडतं, म्हणूनच महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करताना कायम गार पाण्याचा करावा. त्यातल्या त्यात तुमच्याकडे पारद शिवलिंग असेल जे तुम्ही माझ्याकडून घेतलेले आहे, पारद शिवलिंगावर चुकूनही कोणत्याही गरम कोमट पदार्थांचा अभिषेक करायचा नाही, अन्यथा ते खराब होते. हातातून पडून द्यायचे नाही, अन्यथा ते फुटते. पण पारद शिवलिंग घरामध्ये असणे म्हणजे साक्षात माता अन्नपूर्णा, माता लक्ष्मी आणि <clears throat> महादेव यांचा वास घरात असणे, म्हणून पारद शिवलिंगाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही पण या श्रावण महिन्यामध्ये पारद शिवलिंग ऑर्डर करू शकता. शंभर ग्रॅमचं शिवलिंग चांगले एकदम जेवढे देवघरात ठेवले पाहिजे, ओरिजिनलच असते, पण पारा हा शंभर टक्के नसतो, कारण पूर्ण जर पारा म्हटलं तर त्याचं शिवलिंग बनू शकत नाही, म्हणून त्यामध्ये थोडंसं मिक्स असतं. पण चांगल्यापैकी म्हणजे ओरिजिनलच आपल्याकडे पारद शिवलिंग शंभर ग्रॅम, एकशे दहा ग्रॅम याची किंमत बत्तीसशे रुपये आहे. तर ज्यांना कुणाला हवा आहे याच्यापेक्षा कमी किमतीतले, मग तो पारा कमीतला येणार हे लक्षात ठेवा. हजार रुपयापासून पारद शिवलिंग, हजार रुपयापासून भरपूर भारीपर्यंत पारद शिवलिंग येतात. पण तुम्हाला जर उत्तम क्वालिटीचे पारद शिवलिंग हवे असेल तर तुम्ही माझ्या स्वतःच्या तिकडच्या देवघरात पंधरा दहा वर्ष होऊन गेले आणि आता इथं पण दोन वर्ष झाले.
काही होत नाही त्या शिवलिंगाला आणि त्याचे अनुभव चांगले आहेत. महादेवांची सेवा केल्याचे पुण्य आपल्याला मिळते. त्यामुळे ज्यांना हवं त्यांनी वरती नंबर देत आहे. पारद शिवलिंग आणि त्याच्यावर घालायला रुद्राक्ष माळ असा अवश्य मागवा. तर चला उपायाकडे वळूया. उद्या आपल्याला घरामध्ये किंवा मंदिरामध्ये किंवा दोन्हीकडे हा उपाय करायचा आहे. एकवीस तीळ घ्यायचे आहेत, मोजून एकवीस, लहान लहान असतात मान्य. आधी काय करायचं, घरातल्या पिंड एक महादेवाची जी शिवलिंग आहे ते तामणामध्ये घ्यायचं, सर्व देवांची पूजा करून घ्यायची. त्यानंतर जे आपलं शिवलिंग आहे ते तामणामध्ये घ्यायचं, त्याच्यावर रुद्राध्याय लावून द्यायचा यूट्यूबला किंवा ओम नमः शिवायचं पठण करायचं आणि अभिषेक करत राहायचा. जर तुमच्याकडे अभिषेक पात्र असेल ते लावा, नसेल तर चमच्याने करा. माझं अजून आणणं झालं नाहीये, आता इथं आणायचं आहे. चमच्याने चमच्याने एकशे आठ वेळा तुम्ही ओम नमः शिवाय म्हणत किंवा अख्खा रुद्राध्याय होईपर्यंत तुम्हाला त्याचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर शिवपिंड जी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एका पांढऱ्या वस्त्रा वस्त्रावर पांढऱ्या अक्षदा ठेवून त्याच्यावर ठेवायची आहे. महादेवाची पार्वतीचा भाग जो निमुळता भाग असतो तो उत्तर दिशेला तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर त्याला भस्म लावायचा आहे, पांढरे वस्त्र अर्पण करायचे आहे, धोत्र्याचे फळ, धोत्र्याचे फूल, परत गोकर्णाचे फूल हे जर तुमच्याकडे असेल तर ते सर्व अर्पण करायचे आहे. त्या त्यानंतर तुम्हाला शिवामूठ व्हायची आहे, तीळ घ्यायचे आहेत मुठीत, पांढरे तीळ बरं का, काळे नाही, आणि ओले करत करत ते महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला सोडायचे आहेत. ते झाल्यानंतर आता एकवीस तिळाचा उपाय करायचा आहे. एका वाटीत एकवीस तीळ घ्यायचे आहेत. त्या प्रत्येक तीळ हातात घेऊन ओम नमः शिवाय म्हणत तुम्हाला तो तीळ, नमो नमः म्हणत तुम्हाला तो तीळ महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी हे सगळेच तीळ म्हणजे शिवामूठ वाहिलेले पण आणि हे पण थोड्याशा गुळामध्ये, एक अर्धा चमचा सुद्धा गुळ लागणार नाही तेवढ्या गुळामध्ये परता ते आणि पाक त्याचा झाला की त्यात परता आणि त्याचा एक लाडू बनेल एवढासा किंवा एवढूसा सुद्धा बनेल किंवा त्यात मिक्स करा आणि ते सगळ्यांनी प्रसाद म्हणून खा. बाकी बेलपत्र सुद्धा मंदिरातून प्रत्येक सोमवारी एक आणा आणि ते कुणाच्या एकदा एका पाकिटात, कुणाच्या एकदा परत आपल्या पैसे असण्याच्या ठिकाणी असं ठेवा. चांदीचं बेलपत्र अवश्य घ्या, प्रत्येकाने घ्या, त्याचा सुद्धा खूप खूप लाभ आहेत. रोज महादेवाच्या पिंडीवर आज घेतलेलं म्हणजे श्रावणात घेतलेलं नंतर रोज ठेवायचं. खूप आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती नांदते. अशा पद्धतीनं उद्या छान पूजा करा. गणपतीची त्यानंतर देवीची आणि मग शंकराची आणि आपल्या महाराजांची अशी आरती गायची आहे. डमरू वाजवायचा आहे, घंटा वाजवायची आहे, कापूर आरती करायची आहे. कापूर आरती महादेवांना प्रचंड प्रिय आहे. भीमसेनी कापूर हवा असल्यास तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. तुपाच्या वाती, आता गणपती आलेला आहे, तीन डबे तुपाच्या वाती, तीन डब्या गंध, हे सगळं घ्या. उदबत्ती, धूप हे सगळं एकदम घेऊन ठेवा, जेणेकरून ऐन वेळेस तुमची गडबड होणार नाही. तर तुम्हाला एकवीस तिळाचा उपाय समजला असेल अशी आशा व्यक्त करते. बाकी माहिती पण थोडीशी दिली, कारण त्याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ करायला नको वाटतो. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.